काय तिरशिंगराव लागून गेले लागून गेले काय मग? तुम्ही काही मर्यादा येता, मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो, मानतोय म्हणून मी बोललेलो नाही. आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेबाला, त्यांना नीट समजून सांगा, दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो. हा, मी मो मी बघणारच नाही मग कोण आहे आणि काय आहे आणि केवढ्याचा आहे. त्यांचं वय आहे, मी त्यांचा आदर करतोय, मोठ्या किमतीचा माणूस आहे. आपल्यासारख्याच्या लेकराच्या तोंडातून शब्द देऊन त्यांना डाग लागू नये. मग भावना समजत असले समजून घ्या, नसता मी पुरा पान उतारा करीत असतो, एक तो सोडितच नसतो मी. कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्या, ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही. हो, आणि ते आत्ता एक घंट्याने बोलले तरी नाही सोडणार. आणि त्यांची ज्यांनी तयारी असणार खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली त्यांना. हा, ते जर मला म्हणत असले मराठ्यांचे मराठ्यांचे काय ताकद आहे, मला चॅलेंज देत असले ना, ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी लय नमुना आहे. ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे मग. हा, त्यांना बी माहिती आहे मग मी काय ते, मी बी मराठाचे आहे ना मग. पण आपल्या आपल्यात आपल्याला अपमान नाही करायचा म्हणून मी आता बहुत गप्प बसलेलो. आम्ही तिसऱ्याला बोललो की हे मध्येच पडत येत लगी. हा, तुम्ही काय ठेका घेतला का? आणि तुम्ही मध्ये पडाल, तुम्ही गुंड आहेत. आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजेले काय तुम्ही? मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही जायलाच नाही पाहिजे. एवढा मोठा उंचीचा नेता आहे, maharashtra तला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे, आणि तुम्हाला नाही बोलून जाताय तुम्ही. तुम्हाला बोललं तर ठीक आहे, आणि आथरुणात पडून नाटक उपोषण चार दिवस करून बघा, कुंकून कुंकून हवा निघन ना मग कळन. हा.
पहिल्या दिवसापासून म्हणून मनोज जरांगेजींना सांगतोय की तुम्ही राजकीय टीका करू नका. आंदोलन हे कुठेही भरकटता कामा नये. जेव्हा देशाच्या pantpradhaan आदरणीय मोदी साहेबांवर टीका झाली, त्यांच्या सभा उधळण्याची भाषा केली गेली, तेव्हाच राणे साहेबांनी वडीलकीच्या नात्याने आपल्याला उत्तर दिलेलं आहे. आपण जबाबदारीने या आरक्षणाचा हा प्रवास हा आता आपण अंतिम टप्प्यापर्यंत घेऊन गेलेलो आहे. काही दिवसातच मराठा समाजाला स्वतःच्या हक्काचं आरक्षण मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
ती राणेचं पोरग, ती बुट्ट ख्यांड, मोटर ध्यान मोटर ध्यान नेपाळी, ही एवढं एवढंच खोटं आहे. मी म्हणतो बाप राजकारण करतोय ना, पोरांनी कशाला पुढे यावा? हा, यांचे पोरं पुढं, यांचे बाप पुढं, यांनी हे पुन्हा शिवसेनेतून निवडून आले आणि आता पुन्हा गेले लगेच भाजपमध्ये, लगेच काँग्रेसमध्ये. म्हणजे यांना काय आहे, यांना फक्त नोटा पाहिजे, पैसा आणि लोकांचं खाणार. हे का?
ह्यो काय मराठी आहे का? ह्यो मराठी नाही. आधी याच्यातलं लोकांचं खाणार आहे, त्या लोकांना नाही कळत, हे तिकडेच खाणार आहे. ही काय बिहार केलेले हे, पण नारायण राणे बिहार बिहार केले, बिहार अक्षर आहे ना, इतकं वाटोळं केलं ह्या नारायण राणेनी.
मराठा तरुणाने नारायण राणे यांना या ट्विटच्या संदर्भात जाब विचारला आणि ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
अं, हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब.
बोला ना.
साहेब, काय ते तुम्ही स्टेटमेंट देताय? अहो, इथं काय वातावरण पेटलंय?
कसलं पेट पेटवा ना, पेटवा ना.
काय पेटवायचं साहेब? तो माणूस उपाशी मारायला लागलाय, तुम्ही काय स्टेटमेंट देताय?
तुम्हाला कोणी सांगितलं उपाशी मारायला? ही पद्धत असते का आंदोलन करायची?
अहो साहेब, आपल्या समाजासाठीच मरतोय ना तो.
ही ही पद्धत असते का?
नाही नाही,
आणि एकदम तो पंतप्रधानांना धमक्या देता तुम्ही म्हणजे काय?
काय धमकी दिली साहेब? तुम्ही ऐकलंय का ते?
मी ऐकला, मी टीव्हीवर पाहिलं मी ते.
मग तुम्ही, मी काय म्हणतोय, तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना, तर तुम्ही शांत तरी राहावा ना.
कशाला शांत राहा? तू कोण माझा ॲडवायझर आहे का रे? त्याच्या चांगला चांगल्याला मी ऐकलं.
नाही नाही, ॲडवायझर नाही.
मग
नाही नाही, मी एक सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब.
अरे कसले मराठा आहे तुम्ही? तिच्या आईला असला हा का लीडर होऊ शकतो काय मराठ्यांचा?
अहो, लीडर होऊ नाही होऊ, पण तो समाजाची भावना मानतोय ना. तुम्ही का तसं करताय पण?
तो समजा तो तो कुणबी करा, हे करा, हे काय कुणबी मराठे कुणबीमध्ये जास्त
अहो साहेब, ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला, किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही. पण तुम्ही असले स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही?
तुमचे काय बोलायचं करताय? करता नाही मी करता आता करणार. आता बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोयस का? मोदीला अडवतो ना?
अहो साहेब, काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना आम्हाला देणं घेणं नाही हो साहेब.
नाही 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 ऐकून घ्या, तू मोदीला अडवतोय ना, मी बघतो कसं काय.
अहो साहेब, हे बघा, ऐका ना साहेब, तो मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाही आहे, तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे.
आम्ही आहे रे जिवंत. हा
तुम्ही उलट पुढाकार घेऊन ती गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बरं?
नाही मराठा तो अरे अरे ऐकून घ्या, मी बीजेपी मध्ये आहे, मराठ्याच्या मंत्रिमंडळात मंत्री आहे.
हां, मग मग तुमच्यासारख्या जबाबदार माणसाकडनं ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य आहे का साहेब?
मग मी ऐकून घेईन का? मी ऐकून घ्या, मला योग्य वाटते ना, मी विचार करूनच दिली आहे.
ठीक आहे साहेब, मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना, की तुम्हाला सुद्धा आम्ही मग काय तर आमची ताकद आहे ना, हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो साहेब.
तर मंडळी, ही कॉल रेकॉर्डिंग आपण ऐकली आहे. आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही, परंतु समाज माध्यमांवरती ही कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होती आहे. मंडळी, नारायण राणे हे भाजपचे अत्यंत महत्त्वाचे नेते आता आहेत. पूर्वी ते शिवसेनेत होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले आणि त्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यानंतर नरेंद्र मोदी तसेच भाजपच्या श्रेष्ठींच्याबद्दल जर कुणी काही बोललं तर निश्चितच नारायण राणे यांनी त्या गोष्टीचा समाचार घेतलेला आहे. मंडळी, सभा होऊ देणार नाही किंवा आता राज्यात कुठल्याच मंत्र्याची नेत्याची सभा होऊ देणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य उपोषण सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. आणि हे वक्तव्य नारायण राणे यांनी ऐकल्यानंतर नरेंद्र मोदी यांच्याबद्दल जरांगे पाटील जे बोलले त्याचा त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरनं समाचार घेतल्याचं आज आपण पाहिलं. किंवा नारायण राणे त्या ट्विटमध्ये काय म्हणाले होते ते ऐकूया, ते बघूया. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागलेला आहे. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे pantpradhaan माननीय नरेंद्र मोदी यांना maharashtra त फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्याने केली. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. माननीय pantpradhaan जेव्हा maharashtra त येतील त्यावेळेस जागेवरून हलून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरूण पाहून पडून राहावं आणि नाटकं करावीत. तर अशा पद्धतीनं नारायण राणे यांनी हे ट्विट केलेलं होतं. त्यांच्या एक्स ट्विटर या ऑफिशियल हँडलवरनं हे ट्विट करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर मराठा युवकाने हा जाब त्यांना विचारलेला होता. मंडळी, नारायण राणे यांच्याबद्दल व्हायरल झालेलं हे ट्विट आणि व्हायरल झालेली ही कथित ऑडिओ रेकॉर्डिंग याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.